मान्सूनपूर्व कांद्याचा झाला चिखल, शेतकरी हतबल. महाराष्ट्रात यंदा वेळेच्या तब्बल बारा दिवस आधीच म्हणजेच पंचवीस मे रोजीच मान्सून जोरदारपणे दाखल झालाय. रस्ते जलमय झाले, शहर थोडा वेळ थांबले, पण खऱ्या अर्थाने थांबला तो ग्रामीण भागातला शेतकरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले संगमनेर तालुक्यात देखील कांदा शेतातच सडून चालल्यानं कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. शहरातल्या लोकांसाठी हा पाऊस क्षणिक आनंद देणारा ठरला, पण शेतकऱ्यांच्या डोक्यावर मात्र नव्यानं संकट कोसळलं. एप्रिलच्या अवकाळी पावसानं आधीच शेतकऱ्यांचं नुकसान केलं होतं, त्यावर वेळेआधीच आलेल्या मान्सूननं पुरते मान उडवली. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर आणि अकोले तालुक्यात या पावसाचा जबरदस्त फटका बसलाय. पावसाची उघड पडत नसल्यामुळे शेतामध्ये साठवून ठेवलेला कांदा सडून जात आहे. ग्रामीण भागात साठवणुकीच्या योग्य सोयी नसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. पावसामुळे कांदा शेतातच खराब झाला असून अद्यापपर्यंत पंचनामाही झालेला नाही. एकरी कांदा लागवडीसाठी आलेला खर्च सुद्धा सुटत नसल्याची खंत शेतकरी व्यक्त करतायत.
हे पंधरा दिवस सारखा पाऊस चालू असल्यामुळं हे कांद्याचं एवढं नुकसान झालं, एवढं सडलं हे. आता मायासारख्या बाईनं काय करायचं? अं, शेतकरी माया मागं पळायला कोणी नाही, एक वारी. आणि ही शेती मी कशी तरी मजूर लावून करते. या शेती करायला जवळजवळ दीड लाखाच्या पुढं सगळा खर्च आलेला आहे. पण आता एवढं नुकसान झालंय, आता का याच्यातून आता हे भरायचीच मजुरी सुटणार नाही. तर मग
मला एक सांगा, हे किती कांदे आहेत आणि त्याच्यातले किती कांदे खराब झालेत?
हे साधारण एक एकरचे कांदे आहेत आणि याच्यात साधारण अडीचशे ते तीनशे गुण भरली असती.
किती गोणी भरल्या असत्या याच्यात? आणि आता किती त्याच्यातली खराब झाली?
त्याच्यातले आता हे मी म्हणते चा हे येडावाकडे निवडून पन्नास गुण भरली तरी बरे. आणि ते कोणीच नाही, अधिकारी बिधिकारी कोणीच येईल नाही इथं आणि काहीच नाही.
पंचनामा करायला अधिकारी आलते का?
आणि हे भरतो हे बी साडेसात सात रुपयांनी खपले. तर याच्यात काय होणार आहे तुम्हीच सांगा.
मला सांगा, अं, हे को- अवकाळी पावसाचं फटका आहे का हा?
अवकाळी पावसाचा फटका कसं वेळेच्या आधी पाऊस झाल्यामुळं आणि तो अजिबात न उघडल्यामुळं हा त्रास झालेला आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनीता नवनाथ देवाडे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.